नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकरी कामगार पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विलास नारायण फडके यांचा पन्नासावा वाढदिवस विहीघर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने हितचिंतक, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, मोफत डोळे तपासणी व चष्मा वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. याचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. तसेच केवाळे, रिटघर, वाजे, नेरे हायस्कूल आणि नेरे जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, ग्रुप ग्रामपंचायत चिपळे हद्दीतील सोसायटींना डस्टबिन, वृद्धांसाठी स्टिक देण्यात आल्या. शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत निराधार व विधवा महिला पेन्शन योजना, सुकन्या योजना नोंदणी, आयुष्मान योजना, नवीन मतदान नोंदणी, रेशन कार्ड नवीन व जुने अपडेट करणे, पॅन कार्ड काढण्यात आले. महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
खरं तर आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना समाजा म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणे लागतो, त्या उद्देशाप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा पन्नासावा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. ह्या या कार्यक्रमा कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे.
संपूर्ण अ, पनवेलमध्ये आज अ, तुम्ही विद्यार्थ्यांना अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ,
आज गरजच आहे आणि ब बरीचशी ग गरीब गरजू या वयांची त्यांना नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही पूर्ण शाळे या विभागच पूर्ण आम्ही शाळा वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही वेटीस नेला.
सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले? सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले?
सकाळपासून आरोग्य शिबिर असेल, चष्मे डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशनसुद्धा फ्री होतील. पुन्हा आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप मतलब म्हणजे एकदम उद्देश याच्यातच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला.
अनेक स्तरातून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत, मेसेज असेल, काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, तुमचे चाहते तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज येत आहेत, काय सांगाल त्या चाहत्यांना?
खरोखर त्यांना मी धन्यवाद देईन. माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावं लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावं लागलं, एवढी म, कार्यकर्त्यांची रिंग आहे. आणि खरोखर म- मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक अ, कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी अ, धन्यवाद देईन तर त्यांनी मला मला भरभरून आनंद दिला.
बस.
बस.